नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. आजचा मस्त व्हिडिओ घेऊन आलेले, खूप दिवसांनी फंडामेंटल अनालिसिस करते, दोन कंपन्यांचं अनालिसिस करणार आहे आज, Polycab आणि KEI. कदाचित दोन्ही कंपन्यांची नावं ऐकली असतील. वायर्स अँड केबल्स या सेगमेंटमध्ये या दोन्ही कंपन्या आहेत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय काय शिकून घेणार आहोत याच्याबद्दल थोडंसं डिस्कशन करू. सगळ्यात पहिलं म्हणजे Polycab आणि KEI यांच्या बिझनेसमध्ये जरी सगळ्यात मोठं साम्य हे असेल की दोन्ही वायर्स अँड केबल्समध्येच आहेत, तरी मग फरक आहे का काही बिझनेस मॉडेलमध्ये, हे बघणार आहोत. त्याच्यानंतर आत्ता दोघांचे क्वार्टर वनचे रिझल्ट्स ऑलरेडी लागून गेलेले आहेत, तर क्वार्टर वन रिझल्ट्सचे हायलाईट्स काय आहेत, मॅनेजमेंटने काय कॉमेंट्री दिलेली आहे, त्यांचा लॉंग टर्म गायडन्स काय आहे, मॅनेजमेंट कॉमे कॅपेक्स प्लॅन्स काय आहेत दोन्ही कंपन्यांसाठी, हे पण बघणार आहोत. आणि Polycab का KEI दोघांमध्ये विजेता कोण हे सुद्धा आज आपण डिस्कस करणार आहोत. खूप काय काय शिकायला मिळणार आहे आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मी म्हटलं तसं छोटे छोटे मुद्दे तुम्हाला एखाद्या कंपनीचा अभ्यास करताना काय काय लक्षात घेतलं पाहिजे या सगळ्या गोष्टी कळणार आहेत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पण पुढे जायच्या आधी सगळ्यांना सांगते की यावर्षी स्वतंत्रता दिवस विशेष म्हणून आम्ही त्याला अशी एक टॅगलाईन केली की celebrate freedom with financial wisdom. यावेळेला तुम्हाला तुमची जी आर्थिक साक्षरता आहे याच्या दिशेने जर एक पाऊल उचलायचं असेल तर आपल्या कोर्सेसला एनरोल करायला अजिबात पुढे मागे बघू नका. Rachana Ranade dot com, Rachana Ranade dot in कुठल्याही वेबसाईटवर तुम्ही जाऊ शकता. AZADI हा कुपन कोड तुम्ही वापरू शकता, म्हणजे तुम्हाला थोडे एक्स्ट्रा डिस्काउंटसुद्धा मिळतील. लिंक पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्हीकडे देणार आहेच. ओके, सो सगळ्यात पहिल्यांदा वळूयात Polycab इंडियाकडे. आता जर तुम्ही या दोघांचा बिझनेस कसा वेगळा आहे जर तुम्हाला बघायचं असेल तर वायर्स अँड केबल्समध्ये जर तुम्ही बघितलं तर ही निळी रेख जी आहे ही वायर्स अँड केबल्स. आता आपण फक्त Polycab आणि KEI Industries यांचंच बोलतोय. तर शंभरपैकी चौऱ्याऐंशी रुपयाचा रेव्हेन्यू पॉलीकॅबसाठी वायर्स अँड केबल्समधूनच येतो, तर KEI साठी शंभरपैकी त्र्याण्णव एवढा रेव्हेन्यू वायर्स अँड केबल्समधून येतो. पण मग मोठा फरक काय बघा, हा एफ एम ई जी, तुम्ही कदाचित एफ एम ई सी नाही काय एफ एम सी जी ऐकलं असेल. एफ एम सी जी काय फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स हे तुम्ही ऐकलं असेल. एफ एम ई जी काय असतं, फास्ट मुव्हिंग इलेक्ट्रिकल गुड्स असतं. इलेक्ट्रिकल गुड्स म्हणजे फास्ट मुव्हिंग इलेक्ट्रिकल गुड्स म्हणजे पंखे असतील, लाईट असतील, हे सगळं येतं. ओके, आता F M E G product category कशात नाही आहे बघा, KEI मध्ये नाहीच आहे. आणि इथं पॉलीकॅबमध्ये जर तुम्ही बघितलं तर सात टक्के रेव्हेन्यूच्या एफ एम ई जीमधनं येते. ओके, सो या दोघांमध्ये फरक काय आहे हे तुम्हाला व्यवस्थित कळालं. एफ एम ई जी पॉलीकॅबमध्ये आहे पण KEI मध्ये नाहीच आहे. आता आपण थोडासा स्नॅपशॉट बघूयात Polycab मध्ये कसं त्याचा परफॉर्मन्स आहे क्यू वनमध्ये, क्वार्टर वनमध्ये, एप्रिल ते जून या क्वार्टरमध्ये. तुम्हाला इथं वाय ओ वाय पण दिसतंय, क्यू ओ क्यू पण दिसतंय, पण मी क्यू ओ क्यू बघणार नाही आहे. का सांगते, कारण हा ना थोडासा सीझनल सीझनल बिझनेस असतो. सो टिपिकली आपण वाय ओ वाय बघणं हे जास्ती इम्पॉर्टंट असेल. सो आता जर तुम्ही बघितलं तर विक्रीचे आकडे कसे आहेत बघा, सव्वीस टक्के विक्री वाढ आहे, इबिड्डामध्ये सत्तेचाळीस टक्के वाढ आहे, कमालीची वाढ आहे. इबिड्डा मार्जिनमध्ये सुद्धा दोनशे बारा बी पी एसचं एक्सपान्शन आहे. म्हणजे काय, दोनशे बारा बी पी एस म्हणजे काय असं म्हणायचं, two hundred and twelve basis points expansion असं जर कोणी म्हटलं तर आपलं एकदम दडपण येतं, बापरे म्हणजे काय. काही नाही, दोन पॉईंट बारा टक्क्यांची वाढ आहे.
ओके, दोनशे बारा बेसिस पॉईंट्स म्हणजे टक्के. सो दोनशे बारा बेसिस पॉईंट्स, शंभर बेसिस पॉईंट म्हणजे एक टक्का, एवढं लक्षात ठेवा. ओके, सो दोन पॉईंट बारा टक्क्यांनी वाढ झाली. तुम्हाला दिसतं इथं बारा पॉईंट एक्केचाळीसचं चौदा पॉईंट त्रेपन्न झाले. म्हणजे सोप्या शब्दात अगदी सांगायचं तर शंभर रुपयाची जर विक्री केली असती जून दोन हजार चोवीसच्या क्वार्टरमध्ये तर शंभरमधनं बारा पॉईंट एक्केचाळीस रुपयाचा इबिड्डा निर्माण झाला असता. तोच शंभर रुपयाची विक्री जर जून पंचवीसच्या क्वार्टरमध्ये केली असती तर चौदा पॉईंट त्रेपन्नचा इबिड्डा. ओके, सो इथे इबिड्डा मार्जिन कधीही वाढणं हे चांगली साईन पकडली जाते. नेट प्रॉफिट मार्जिनसुद्धा वाढलेलं आहे, पॅट मार्जिनसुद्धा वाढलेलं आहे. आता तुम्हाला माहिती आहे एकशे साठ बेसिस पॉईंट म्हणजे काय, एक पॉईंट सहा टक्के, करेक्ट. ओके, ई पी एस पण चांगल्या पद्धतीने वाढ झालेली आहे. आता जर आपण सेगमेंट वाईज बघितलं, मग अशी तुम्हाला आठवतंय सगळ्यात महत्त्वाचा सेगमेंट कुठला, वायर्स अँड केबल जवळजवळ ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्ती ह्याच्यातनंच येते. तर थोडं नीट बघूयात. रेव्हेन्यू मस्त वाढ झालेली आहे, एकतीस टक्के वाय वाय वाढ आहे. EBIT E B I T earning before interest and tax एकावन्न टक्क्यांची वाढ आहे. ईबिट मार्जिनमध्ये पण चांगली वाढ आहे. So overall wires and cable segment चांगला आहे का, व्यवस्थित आहे. एफ एम ई जी इथे तुम्ही बघितलं तर अठरा टक्क्यांची विक्री वाढ आहे. ई बी आय टीमध्ये चारशे सतरा टक्क्यांची वाढ आहे. म्हणजे काय, तुम्ही जर बघितलं ना तर मागच्या Q one F Y twenty फाईव्हमध्ये म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस हे जे फायनान्शियल इयर होतं याच्यातल्या पहिल्या क्वार्टरमध्ये इथं दोन पॉईंट सातचा लॉस होता, दोन पॉईंट सात करोडचा लॉस होता. तिथपासून आता हे नऊ पॉईंट सहा करोड प्रॉफिटमध्ये आलेले आहेत. ओके, सो म्हणून तुम्हाला हा पर्सेंटेज खूप मोठा दिसतोय. ई बी I T मार्जिनसुद्धा दोनशे ऐंशी बेसिस पॉईंट अर्थात दोन पॉईंट आठ टक्क्यांनी वाढलेली आहे. ई पी सी काय त्यांचा एवढा मोठा सेगमेंट नाही आहे. इथं ओव्हरऑल रेव्हेन्यू थोडा ड्रॉप आहे, वीस टक्क्यांचा रेव्हेन्यू ड्रॉप आहे, E B I T drop आहे, E B I T मार्जिनसुद्धा drop आहे. पण त्यांचा मेन फोकस वायर्स अँड केबल्समध्येच आहे, second main focus F M E जीवर आहे. आता मॅनेजमेंटचं नक्की म्हणणं काय आहे ह्याच्याकडे थोडंसं लक्ष देऊ. ही जी पहिली मॅनेजमेंट कॉमेंट्रीचं आत्ता आपलं जे डिस्कशन आहे ते आत्ता या क्वार्टरमध्ये काय घडलं याच्याबद्दल आहे. मग आपण पुढे डिस्कस करणार आहोत की मॅनेजमेंटचं मत एक्सपोर्ट्सबद्दल काय आहे, मॅनेजमेंटचं मत पुढे होणारी वाढ याच्याबद्दल काय आहे, हे आपण पुढे बघणार आहोत. आत्ता आपण आत्ता काय घडलेलं आहे याच्याबद्दल थोडं डिस्कस करतोय. वायर्स अँड केबल्समध्ये जर तुम्ही बघितलं तर की ग्रोथ ड्रायव्हर्स ते काय म्हणतात, higher government expenditure, better project execution आणि रायझिंग कमॉडिटी प्राइसेस. थोडक्यात काय, वायर्स अँड केबल्समध्ये जी आमची छान वाढ झालेली आहे, किती वाढ झाली आहे तुम्हाला आत्ताच दाखवलं ना, एकतीस टक्के वाढ, ई बी I T एकावन्न टक्के वाढ, ही कशामुळे झाली तर गव्हर्नमेंटच्या खर्चामुळे. टिपिकली काय असतं, मोठे मोठे जे प्रोजेक्ट्स असतात, सरकारी प्रोजेक्ट जे असतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही विचार करा ना, साधं एखादी हाऊसिंग ची एखादी मोठी स्कीम उभी राहते सरकारच्या योजना वगैरे ज्या असतात त्यांच्या अंतर्गत, तर ऑब्व्हियसली केबल्स झाले, वायर्स झाले, त्या सगळ्यांची मागणी वाढणारच आहे, बरोबर. सो ओव्हरऑल गव्हर्नमेंट खर्च एक्सपेंडिचर जेवढं जास्ती तेवढं वायर्स अँड केबल्स या सेक्टरसाठी हे चांगली गोष्ट पकडली जाते. एफ एम ई जीमध्ये ते काय म्हणतात, fan segment witnessed a muted performance. म्हणजे काय, जरा परफॉर्मन्स कच्चा होता यावेळचा, चांगला नव्हता एवढा. एफ एम ई जीमध्ये फॅन्सचे कमी विक्री झाली का, शॉर्टर समर सीझन होता. तुम्हाला आठवत असेल तर एप्रिल महिन्यात डेंजर उकडत होता, असं वाटत होतं बापरे एप्रिल महिन्यातच एवढं उकडत असेल तर मे महिन्यात काय होणार, पण मे महिन्यात पावसाळाच सुरू झाला अचानक, त्याच्यामुळे समर उन्हाळाच कमी झाल्यामुळे पंख्यांची विक्री यावेळेला थोडीशी कमी झाली. पण ते काय म्हणतात, सोलर प्रोडक्ट्स जे इन्व्हर्टर्स आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ दुप्पट वाढ झाली इयर ऑन इयरवरती. तुम्ही जर त्यांच्या वेबसाईटवर गेला तर तुम्हाला तिकडे व्यवस्थित सोलार प्रोडक्ट्स वगैरे त्यांचे दिसतील सुद्धा. ओके, ते म्हणतात एफ एम ई जीमध्ये यावेळेला आम्ही सेकंड कॉन्झिक्युटिव्ह प्रॉफिटेबल क्वार्टर केला. दोन बॅक टू बॅक क्वार्टर्स आमची अशी होती की जिथे आम्ही प्रॉफिटेबल झालेलो आहोत एफ एम ई जी सेगमेंटमध्ये सुद्धा. ई पी सी सेगमेंट मी म्हटलं तर शेवटचा जो आहे त्याच्यात ते म्हणतात की आमचं ॲन्युअल सस्टेन्ड ऑपरेटिंग मार्जिन आहे, एक्सपेक्टेड आहे आणि आम्ही high single digit over mid to long term करूत. म्हणजे ओव्हरऑल ते म्हणतात आम्ही सिंगल डिजिटच्या आसपास, म्हणजे आठ टक्के, नऊ टक्के, what ever, हे आम्ही मिड टू लॉंग टर्ममध्ये अचीव्ह करायला हरकत नाही ई पी सी या सेगमेंटमध्ये. आता लॉंग टर्म गायडन्स काय दिला बघा, महत्त्वाचा मुद्दा आहे. लॉंग टर्म गायडन्स केबल आणि वायरमध्ये ते म्हणतात आमचं इबिड्डा मार्जिन अकरा ते तेरा टक्क्यांमध्ये राहायला हरकत नाही. ओके, आपल्याला हे खूप महत्त्वाचं असतं कारण कुठल्याही स्टॉकची जेव्हा तुम्ही अभ्यास करताय, आत्तापर्यंत काय घडलं हे जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं इथून पुढे काय घडणार हे पण महत्त्वाचं असतं. सो ते म्हणतात इबिड्डा मार्जिन आमचं अकरा ते तेरा टक्क्यांमध्ये असायला हरकत नाही पुढच्या एक पाच एक वर्षांपर्यंत. F M E G segment ते म्हणतात one point five X to two X industry growth. म्हणजे काय, इंडस्ट्रीमध्ये जर दहा टक्क्यांनी वाढ झाली तर आम्ही वीस टक्क्यांनी वाढ करू शकतो. इंडस्ट्री जेवढ्याने वाढते ना त्याच्यात दीडपट ते दुप्पट आम्ही वाढूत परत, चांगली गोष्ट आहे, राईट. आणि इबिड्डा मार्जिन्स ते म्हणतात आठ ते दहा टक्केपर्यंत जायला हरकत नाही आहे एफ वाय दोन हजार तीसपर्यंत. अगेन चांगली गोष्ट आहे. कॅपेक्स प्लॅन्स काय आहेत? कॅपेक्स म्हणजे काय? कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे काय? आता नवीन त्यांनी फॅक्टरी टाकली, नवीन मशिनरी विकत घेतली, हे सगळे त्यांचे झाले capex plans, capital expenditure plans. Q one F Y दोन हजार सव्वीसमध्ये चारशे दहा करोड एवढं कॅपेक्स त्यांनी केलेलं आहे. आता तुम्ही विचार कराल की रचना एवढं का कॅपेक्सबद्दल बोलते, नीट लक्ष देऊ नका. जेवढ्या जेवढी फॅक्टरीज त्यांच्या वाढणार, जेवढी मशिनरी त्यांची वाढणार, जेवढी जास्ती मशिनरी तेवढं जास्ती उत्पादन, उत्पादन जेवढं जास्ती तेवढी जास्ती विक्री, जेवढी जास्ती विक्री तेवढा नफा जास्ती. येतं ना लक्षात? येस. त्याच्यामुळे कॅपेक्स खूप महत्त्वाचं असतं. कॅपेक्स आत्ता त्यांनी चारशे दहा करोड एवढं केलेलं आहे. एफ वाय दोन हजार सव्वीसमध्ये सहा हजार ते आठ हजार करोड एवढं कॅपेक्स ते करू शकतील पुढच्या येणाऱ्या पाच एक वर्षांमध्ये. म्हणजे साधारण बाराशे ते सोळाशे करोड पर इयर एवढा कॅपेक्स करायला त्यांनी हरकत नाही. आणि हे कॅपेक्समधनं कशासाठी कॅपेक्स करतायत तर केबल्स आणि वायर सेगमेंटमध्येच सगळ्यात जास्ती कॅपेक्स होणार आहे, थोडं बॅकवर्ड इंटिग्रेशन आणि थोडंसं एफ एम ई जीसाठी होणार आहे. बट सगळ्यात मोठं कॅपेक्स कुठे होणार आहे तर केबल्स आणि वायर सेगमेंटमध्ये. हे ओव्हरऑल कॅपेक्सचं झालं. पण आता जरा आपण लक्ष देऊयात एक्सपोर्ट्सकडे, कारण सध्या तात्यांचा विषय चालू आहेच आहे सारखा सारखा. तर जरा एक्सपोर्ट काय किती करतायत जरासं बघूयात आपण. या कंपनीचं मूळ एक्सपोर्टच पाच पॉईंट दोन टक्के आहे त्यांच्या कन्सॉलिडेटेड रेव्हेन्यूच्या. म्हणजे काय, जर शंभर रुपयाची त्यांची विक्री होत असेल तर शंभर रुपयेपैकी निर्यात किती आहे, फक्त पाच रुपये, पाच पॉईंट दोन, आपण राऊंड ऑफ करूयात पाच आहे. या पाचपैकी वन थर्ड त्यांचं अमेरिकेला निर्यात होते. ओके, पाचाच्या वन थर्ड म्हणजे साधारण एक पॉईंट सहा टक्क्यांच्या आसपास, एक पॉईंट सहा ते एक पॉईंट सात टक्के, म्हणजे शंभर रुपयाच्या रेव्हेन्यूच्या मागे एक पॉईंट सहा ते एक पॉईंट सात रुपयांचा रेव्हेन्यू अमेरिकेकडनं येतो. म्हणजे असं फार मोठा आहे का, घाबरण्याचं कारण आहे का? अजिबात नाही. पण ते म्हणतात आम्हाला असं वाटतं की अमेरिकेमध्ये इनफॅक्ट अपॉर्च्युनिटी वाढत जाणार आहे. तुम्ही म्हणाल तात्या वाढून देतील का अपॉर्च्युनिटी? अहो ते थोडी ना आयुष्यभर असणार आहेत. त्यांची आता मूळ टर्म असते चार वर्षांची, त्यातलं एक वर्ष आता संपत आलं, तीन वर्ष अजून राहतील ते. होपफुली पुढचं त्यांच्यापेक्षा वाईट व्हर्जन नको, नाहीतर अजून गंमत होईल. पण जर त्यांच्यापेक्षा जर बेटर प्रेसिडेंट त्यांना मिळाला अमेरिकेला, तर आयडियली लॉंगर टर्ममध्ये अमेरिका आपल्यासाठी एक अपॉर्च्युनिटी म्हणूनच आपण बघितलं पाहिजे, काही प्रॉब्लेम यायला नको. ते म्हणतात अमेरिका म्हणा, युरोप म्हणा, तिकडची डेटा सेंटर्स, पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर हे सगळं अपग्रेड होण्याची गरज आहे आत्ता आणि होतं आहे असं दिसतंय. का? कारण त्यांची डेटा सेंटर्स जी आहेत त्यांच्या पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर साठ साठ सत्तर वर्ष जुनी आहेत. जेवढं जुनं त्यांना रेनोव्हेट करायला लागणार कधी ना काहीतरी. आणि वायर्स आणि केबल्स यांच्यासाठी पण काही ना काहीतरी लाईफ असते ना. वायर्सला चिरा जाऊ शकतो, काही होऊ शकतं, वायर्सची एफिशियन्सी कमी होऊ शकते किंवा आपण म्हणू शकतो लोकांना भीती वाटते अरे बापरे शॉर्ट सर्किट वगैरे झालं तर काय. सो वायर्स केबल्स जनरली बदलल्या जातात एवढ्या कालावधीनंतर. सो आयडियली तिकडनं सुद्धा यू एस युरोपकडनं एक डिमांड वाढायला हरकत नाही असं कंपनीच्या मॅनेजमेंटचं मत आहे. परत त्यांनी युरोपबद्दल हे सुद्धा सांगितलं की युरोप ओव्हरऑल काही फार प्रो चायना नाही आहे, चायनाच्या बाजूनी फार काही नाही आहे युरोप. आणि ते म्हणतायत की त्यांना ना कायम चायनाच्या ऐवजी कोणीतरी सप्लाय केलेलं जास्ती चांगलं वाटतं. आणि ते म्हणतायत चायना काही एवढं डम्पिंग वगैरे पण करत नाही. सो Polycabला ओव्हरऑल एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे असं वाटतंय. मिडल ईस्ट, मिडल ईस्ट म्हणजे हे सगळं दुबई वगैरे हे सगळं यू ए ई अखंड चाललं त्याच्यात. मिडल ईस्टमध्ये सुद्धा केबल्सची चांगली डिमांड आहे. का? कारण तिथं प्रचंड इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये इन्व्हेस्टमेंट होती म्हणून. सो ऑल इन ऑल एक्सपोर्ट्सबद्दलही पॉझिटिव्ह पिक्चर आहे का? नक्की आहे. अजून वाढ होण्याची शक्यता आहे का? नक्की आहे. हे मी म्हणते का त्यांचं मॅनेजमेंट म्हणते? त्यांचं मॅनेजमेंट म्हणते. I hope Polycabबद्दल व्यवस्थित कळालेलं आहे. वळूयात आता थोडंसं KEI इंडस्ट्रीजकडे. KEI आता तुलनेने छोटं आहे का? आपल्याला बेसिक कॉन्सेप्ट्स माहिती आहेत. तुम्ही बघितलं तर सेल्स पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली, इबिड्डा अठरा टक्क्यांनी वाढ झाली, इबिड्डा मार्जिन चौसष्ट बेसिस पॉईंट कमी झालेलं आहे, पॉईंट सिक्स फोर पर्सेंटनी कमी झालेलं आहे EBITDA margin. Net profit margin वाढलेलं आहे, पॅट मार्जिन पॉईंट तीन टक्क्यांनी वाढलेलं आहे, ई पी एस सुद्धा वाढलेला आहे. ओव्हरऑल ते काय म्हणतात, आमच्याकडे पेंडिंग ऑर्डर, आता मॅनेजमेंट कॉमेंट्रीकडे वळतो, ते म्हणतात पेंडिंग ऑर्डर्स. अच्छा, तुम्ही म्हणाल रचना ह्याच्यात सेगमेंटवाला नाही का केलं? मी तुम्हाला म्हटलं सेगमेंट मेन यांचा वायर्स अँड केबल्सच आहे ना, त्याच्यात काय असं एवढं मोठं सेगमेंट, म्हणून तो सेक्शन याच्यात नाही घेतला मी. आता त्याच्यानंतर आपण मॅनेजमेंट कॉमेंट्रीबद्दल बोललो होतो. सो मॅनेजमेंट कॉमेंट्रीमध्ये काय बघा, पेंडिंग ऑर्डर्स किती, तीन हजार नऊशे एकवीस करोड एवढ्या पेंडिंग ऑर्डर्स आहेत. ते म्हणतात ह्या ऑर्डर्स आमच्या पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये कंप्लीट होतील. सो आयडियली एवढा रेव्हेन्यू त्यांचा पुढच्या तीन ते चार महिन्यात व्हायला हरकत नाही. ओके, कॅपेक्स ते म्हणतात आम्ही चारशे दहा करोडचं कॅपेक्स ऑलरेडी केलेलं आहे क्यू वनमध्ये. आत्ताच तुम्हाला कॅपेक्सची अख्खी गोष्ट सांगितलेली आहे मी. सो पुढच्या मग या क्वार्टरमध्ये चारशे दहा करोडचं कॅपेक्स ऑलरेडी केलेलं आहे. पुढच्या नऊ महिन्यांमध्ये सहाशे सातशे करोडपर्यंत कॅपेक्स करायला त्यांनी हरकत नाही असं म्हणतायत. आणि याच्यामुळे जर त्यांनी सहाशे ते सातशे करोडचं कॅपेक्स केलं तर ओव्हरऑल वीस टक्क्यांची टॉपलाईन ग्रोथ, टॉपलाईन म्हणजे काय, विक्री वाढ वीस टक्क्यांची व्हायला हरकत नाही असं मॅनेजमेंटचं मत आहे. ही जी कॅपेक्स होते ना, याचं बरेचशी त्यांची कॅपेक्स ग्रोथ साणंदमध्ये होते. साणंद गुजरातमध्ये, तुम्हाला माहिती पण असेल कदाचित, साणंद कमर्शियल प्रोडक्शन आहे. ते म्हणतात आम्ही हे जे मोठा खर्च करतो त्याच्यातला मेजॉरिटी खर्च या साणंदमध्येच होतोय, ज्याच्या ज्याचा आमचं प्रोजेक्ट कंप्लीट व्हायला पाहिजे H one F Y twenty सेवनमध्ये. H one म्हणजे half year ending. Half year ending कधी होणार? तीस सप्टेंबरला, कारण एप्रिल ते मार्च असतं ना financial year. So September ending दोन हजार सव्वीस सत्तावीसचं जे फायनान्शियल इयर आहे त्याच्यात त्यांचं पूर्ण प्रोजेक्ट हे कंप्लीट व्हायला हरकत नाही. आणि ते म्हणतात फुल युटिलायझेशन प्र प्रॉडक्ट प्रोजेक्टचं म्हणजे काय, मशिनरी आत्ता म्हणजे एफ वाय दोन हजार सत्तावीसच्या अर्ध्या वर्षी H one F Y twenty सेवनमध्ये पूर्ण प्रोजेक्ट कंप्लीट होईल. आता प्रोजेक्ट कंप्लीट झाल्या झाल्या लगेच फुल युटिलायझेशन होणार का? नाही, हळूहळू हळू करत मशिनरी सुरू होते. आधी दहा टक्के, वीस टक्के, पन्नास टक्के असं करत करत फुल युटिलायझेशनवरती जातात. ते म्हणतात will ramp up to full utilization in the next three three and half years. म्हणजे काय, तिथून पुढे तीन साडेतीन वर्षांमध्ये ते पूर्ण कपॅसिटी युटिलाइज करू शकतील. ओके, आणि मी म्हणलं सर कपॅसिटी युटिलाइज होणार म्हणजे काय, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग जास्ती होईल, बरोबर, उत्पादन जास्ती, उत्पादन जास्ती म्हणजे विक्री जास्ती म्हणजे नफा जास्ती. ओके, पुढे जाऊयात KEI च्या मॅनेजमेंट कॉमेंट्री. पुढे काय, पुढे ते म्हणतात आमची विक्रीचं जे काय टार्गेट आहे, विक्री वाढीचं जे टार्गेट आहे ते साधारण अठरा टक्क्यांच्या आसपास आहे, but we aim for more. आमची अशी अपेक्षा आहे की आम्ही जास्ती अठरा टक्क्यांपेक्षा जास्ती विक्री वाढ आणली पाहिजे. पुढच्या दोन ते तीन वर्षात ते म्हणतात सेल्स वीस टक्क्यांनी ग्रो व्हायला हरकत नाही पोस्ट साणंद, म्हणजे जे आत्ता मी तुम्हाला सांगितलं कॅपेक्स ते झाल्यानंतर साधारण वीस वीस टक्क्यांनी टॉपलाईन सेल्स ग्रोथ व्हायला हरकत नाही. आणि इबिटा मार्जिन त्यांनी गायडन्स जो दिला तो साडे दहा ते अकरा टक्क्यांचा दिलेला आहे. ऑल इन ऑल आता जर मला तुलना करायची असेल Polycab का KEI, कोण विनर आहे, मी तुम्हाला काही माझे पॅरामीटर्स जे आत्ता आपण डिस्कस केले त्याच्यावरनं मी तुम्हाला सांगते. तुम्हाला जर असं वाटलं की नाही ह्याच्यापेक्षा आम्हाला अजून पण काही मुद्दे चेक करायचे असतील, नक्की करा चेक. तुम्हाला जर वाटलं रचना हा एक महत्त्वाचा मुद्दा होता, कॉमेंट्समध्ये सांगा, नक्की वाचायला आवडेल. बघूयात Q one revenue growth Y O Y, म्हणजे रेव्हेन्यूची ग्रोथ, विक्री वाढ क्वार्टर वनमध्ये Polycabची किती झाली सव्वीस टक्के, KEI पंचवीस टक्के. कोण जिंकले? Polycab. Q one profit growth Y O Y Polycab forty nine percent, एकोणपन्नास टक्के आणि एकतीस टक्के, अगेन Polycab विनर आहे. एफ वाय दोन हजार सव्वीस विक्रीचं रेव्हेन्यू गायडन्स म्हणजे मॅनेजमेंटच्या मते किती विक्री होऊ शकेल याच्याबद्दल मॅनेजमेंटने काही बोललेलं आहे का? तर KEIने सांगितले साधारण अठरा टक्क्यांपेक्षा जास्ती हरकत नाही, पण ह्यांनी काही असा गायडन्स दिलेला नाही आहे. बट मग गायडन्स दिलाच नसेल तर मी एक पॉसिबिलिटी असं म्हणू शकते की साधारण सव्वीस टक्के व्हायला हरकत नाही निदान, बट मी असं म्हणू शकते नको असं म्हणण्यापेक्षा गेल्या तीन वर्षांची वाढ किती आहे, साधारण गेल्या तीन वर्षांची विक्री वाढ बावीस टक्के. हा तुम्ही एक बेस पकडायचा असेल तर पकडू शकता, नाहीतर तुम्ही म्हणू शकता not provided, विषय संपला, मी याला विनर डिक्लेअर नाही करणार आहे तिसऱ्या मुद्द्याला.
मग वायर्स अँड केबल सेगमेंटमध्ये काही इबिड्डा गायड मार्जिन गायडन्स दिलेला आहे का? तर दिलेला आहे. अकरा ते तेरा टक्क्यांचा रेव्हेन्यू गायडन्स आहे पॉलीकॅबमध्ये. के ई आयमध्ये साडेदहा ते अकरा टक्क्यांचा. Again winner is Polycab. Average capex per annum, साधारण किती कॅपेक्स करायचा आहे? Polycab म्हणतात साधारण चौदाशे करोडचा आम्ही कॅपेक्स करणार, KEI म्हणतात आम्ही साधारण साडेसहाशे करोडचा कॅपेक्स करणार. आता याच्यात सुद्धा ना मॅनेजमेंटनी जे दिलं होतं ना ते पॉलीकॅबमध्ये काहीतरी I think चौदाशे ते सोळाशे करोड एका वर्षी, म्हणजे त्यांनी ॲक्च्युली पाच वर्षांचं दिलं होतं. पाच वर्षांचा जो आकडा होता त्याला मी भागिले पाच केलं, तो साधारण चौदाशे करोडच्या आसपास येते ॲन्युअली. ओके, तसंच के ई आयचं सुद्धा मी साडेसहाशे टक्के साडेसहाशे करोड हे ॲन्युअली कॅल्क्युलेट केलेलं आहे, साधारण किती असू शकेल. आता कॅपेक्सवरनं मी काय म्हणणार, मी तुम्हाला म्हणलं असं जेवढी जेवढं कॅपेक्स वाढलं, फॅक्टरी वाढली, मशिनरी वाढली, शेवटी त्याच्यातनं विक्री वाढ झाली पाहिजे ना. त्याच्यासाठी एक रेशो असतो, त्याला म्हणायचं एफ ए टी आर, म्हणजेच काय, फिक्स्ड ॲसेट टर्नओव्हर रेशो. म्हणजे काय, जर एफ ए टी आर एखाद्या कंपनीचा पाच असेल तर याचा अर्थ काय, मी जर एक रुपये मशिनरीमध्ये गुंतवणूक केली तर त्याच्यातनं मी पाच रुपयाची विक्री आणू शकते, म्हणजे एफ ए टी आर पाचचा झाला. ओके, तसंच KEI तीनचा एफ ए टी आर म्हणजे काय, एक रुपये जर मी मशिनरीमध्ये इन्व्हेस्ट केला तर त्याच्यातनं मला तीन रुपये ते जे काय उत्पादन होईल त्याच्यातनं ते विकून मला तीन रुपयाचं विक्री मिळू शकणार आहे, तीन रुपयाचं मला रेव्हेन्यू मिळू शकणार आहे. एफ ए टी आर पॉलीकॅबचा जवळजवळ पाच आहे. आता त्यांनी हा दिला तर नाही आहे की आमचा एफ ए टी आर पाच होऊ शकेल वगैरे. मी साधारण गेल्या आठ वर्षांचा अभ्यास केलेला आहे, त्याच्यातनं साधारण लक्षात येत आहे साडेचार ते साडेपाचमध्ये त्यांचा एफ ए टी आर आहे, म्हणून मी पाच एक ॲव्हरेज म्हणून घेतलेलं आहे. पण KEI इंडस्ट्रीजच्या बाबतीत मॅनेजमेंटनेच गायडन्स दिलेला आहे की जे साणंदमध्ये आम्ही मोठं कॅपेक्स जे करतोय त्याच्यातनं आम्हाला तीनचा एफ ए टी आर यायला हरकत नाही. ओके, त्याच्यामुळे केवळ कॅपेक्स केल्यामुळे ॲडिशनल रेव्हेन्यू किती जनरेट होऊ शकेल, तर पॉलीकॅबमध्ये साधारण सात हजार करोड आणि के ई आयमध्ये साधारण एकोणीसशे पन्नास करोड. सो इथेही Polycab विनर आहे. आणि लॉंग टर्म रेव्हेन्यू ग्रोथसाठी पॉलीकॅबने काही असा गायडन्स नाही दिलेला आहे, पण मी म्हणलं असं एक बावीस टक्क्यांचा बेस पकडू शकता, नाही वाटलं तर not provided म्हणून सोडून द्या. आणि के ई आयमध्ये साधारण वीस टक्क्यांचा रेव्हेन्यू गायडन्स आहे. I hope तुम्हाला ऑल इन ऑल कसं दोन कंपन्यांच्यामध्ये तुलना करायची असते हे व्यवस्थित कळालेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जरी Polycab के ई आयबद्दल डिस्कस केला असेल तरी तुम्हाला इथे मी मुद्दामून हायलाईट बोल्ड करून दाखवलेलं आहे. अल्ट्राटेक म्हणा, अदानी म्हणा, असे मोठे प्लेयर्स या स्पेसमध्ये ऑलरेडी आलेले आहेत. यांनी काही इम्पॅक्ट होऊ शकेल का हे काळच सांगेल. बट तुम्हाला काही जर स्पेसिफिक वाटत असेल की नाही माझ्या मते एवढा एवढा इम्पॅक्ट होऊ शकतो तर कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर तुमचा एक रिस्पॉन्स लिहा. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे पंधरा ऑगस्टला आपण फक्त फ्रीडम सेलिब्रेट न करता फ्रीडम सेलिब्रेट करण्यासारखी शंभर टक्के गोष्ट आहेच आहे, पण एक वैयक्तिक लेवलवर फायनान्शियल फ्रीडमसुद्धा सेलिब्रेट करू शकतो आपण. सो आपल्या कोर्सेसला व्हिजिट करायला विसरू नका. Rachana Ranade dot com, Rachana Ranade dot in दोन्ही वेबसाईटच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर काय काय शिकायला मिळालं असेल अशी मी अपेक्षा करते आणि ते असेल तर काय मी कायम जे सांगते ते व्हिडिओ मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक बटन हाणायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.